तर आता अगदी गडाच्या पायथ्याशी येऊन टेकलोय. इथे छोटंसं देऊळ आहे, ते दर्शन घेतल्यानंतर आपण या मार्गाने गडाकडे जातो. तर मला इथे हे सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण इथे येतो किंवा गडावरती येतो, पाण्याच्या बाटल्या वगैरे सोबत असतात, खाद्यपदार्थ सोबत असतात आपल्या. तर हे खाद्यपदार्थ किंवा या ज्या पाण्याच्या बाटल्या तर या अशा इतरत्र टाकू नये. आपण सोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन खाली घेऊन जायचा आणि कचरा कुंडीवर कुठे असेल तर तिथे टाकला पाहिजे. तर हा प्रकार खरंच किळसवाणा आहे, याने गडाचं सौंदर्य धोक्यात येतं. आणि शिवाय निसर्ग खराब करायचं काम आपण खरंच करता कामा नये, कुणीही करता कामा नये. या ठिकाणी तेल किंवा काय वगैरे तुम्ही घेऊन येता तर त्या बाटल्या, अगरबत्ती वगैरे हे सर्व गोष्टी सोबत न्यायला पाहिजे. सोबत का नेत नाही तुम्ही लोक? खरंच हे सगळं पाहिलं की प्रचंड चीड येते. ठीक आहे.